सर्व मैत्रिणींना माझा नमस्कार. आज मी तुम्हाला प्रिन्सेस ब्लाऊजची शिलाई दाखवणार आहे. यात नवीन बरंच काही शिकवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका. हा समोरचा भाग आहे. आता आपण या ठिकाणी बघा, सरळ भागावरती ब्लाऊज ठेवला आणि त्याच्यावरती अस्तर ठेवलेला आहे. तर मी पहिले गळ्याच्या साईडनी शिवून घेते. तर हा गळा पंचकोनी कट केलेला आहे. याची कटिंग तुम्ही मागील व्हिडिओमध्ये पाहू शकतात, याची कटिंग कशी केली ते. आता या ठिकाणी जिथे आपले कोने आलेले आहेत त्याच्यावरती आपण आता हे कट मारून घेणार. कट हे व्यवस्थित मारायचे की जेणेकरून आपण अस्तर पलटवणार त्यावेळेस आपले जसेच तसं आपल्याला गळा दिसला पाहिजे. अस्तर पलटवायच्या आधी आपल्याला नख मारून घ्यायचं. या ठिकाणी बघा, असं प्लेनमध्ये व्यवस्थित जशी आपण लाईन मारलेली आहे, गळा आहे त्यानुसार अस्तरवरती याला नख मारणे म्हणतात. आता आतल्या साईडला पलटवायचं आणि त्याच्यानंतर वरच्या साईडनी पाव इंचावरती किंवा कडेला तुम्ही टीप मारून घेऊ शकतात. जिथं कोना येतो तिथं सुई उचलायची नाही, फक्त कपडा फिरवून घ्यायचा. या ठिकाणी बघा, थोडंसं मी सरळ घेतलेलं आहे कारण की तो आपण मध्यावरती कट करणार आहे समोर हुक लुकसाठी. त्यानंतर कडेनी जो आपला साईडनी आता पूर्ण घेरावरती आपण जो आहे आपला समोरचा हा भाग त्याच्यावरती राऊंड मारून घेणार, म्हणजे शिलाई करून घेणार आहे. त्याचबरोबर हा एक्स्ट्राचा कपडा आपण नंतर कट करून घ्यायचा. व्यवस्थित कडेने जेवढा एक्स्ट्रा आहे तेवढा कट करायचा. हा समोरचा भाग आहे साईडचा प्रिन्सेस मधला. आता सरळ कपडा खालच्या साईडला तोंड केलं, वरच्या साईडला अस्तर ठेवलं, म्हणजे या ठिकाणी आपण पलटवणार नाही. ज्यावेळेस पलटवतो त्यावेळेस सरळ भागावरती अस्तर ठेवून आतल्या साईडला पलटवतो, पण या ठिकाणी आपण सरळ भाग खाली घेतला आणि सर्व बाजूनी शिलाई मारून घेतली. आता दुसऱ्या भागाला सुद्धा तेच करून घ्यायचं. पूर्ण राऊंड बघा कसं मारून घेतीये आणि एक्स्ट्राचा कपडा कट करून टाकायचा. आता हे समोरच्या भागाचं झालं, तसंच आता आपण मागील सुद्धा लगेच तयार करून घेऊ. आता या ठिकाणी बघा, परत सरळ कपडा ठेवलेला आहे, त्याच्यावरती अस्तर.
या ठिकाणी सुद्धा पंचकोन गळा घेतलेला आहे, म्हणजे आपण समोर आणि मागच्या साईडचा पंचकोनी गळा घेतला. या ब्लाऊजची गळा उंची 9 आहे. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल तर गळा उंची 9 आहे तर शोल्डर किती घेतली, मोंढा उंची किती घेतली, टक्स उंची किती घेतली, तर त्याचा मागील व्हिडिओ तुम्ही कटिंगचा बघून घ्या. आता या ठिकाणी बघा जिथे कोणे आहे तिथे आपण हे कट मारून घेतो. कट असे मारायचे की शिलाईवरती आपला कट गेला नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. सावकाश कट मारायचे. कट मारण्यासाठी हे छोटंसं कटर मिळतं, तर ते कटर आणलं की तरी चालतं, कारण की कैचीने जास्त कट कपडा होतो. त्यानंतर आपल्याला हे आता अस्तर आतल्या साईडला घालायचं आहे. मग व्यवस्थित नख मारून घ्या, नाहीतर आतल्या साईडला व्यवस्थित दुमडून घ्या. या ठिकाणी थोडीशी पंचकोनी गळ्याला थोडासा गोलाई दिलेली आहे. परत आपण या ठिकाणी पाव इंचावर किंवा एकदम कडेला सुद्धा शिलाई करू शकतो. या ठिकाणी पण बघा गोलाई आहे. त्यानंतर वरच्या साईडला सुद्धा आपण आता हे गोलाईमध्येच आपण गळ्यावरती शिवून घेतोय. गळा व्यवस्थित झाला, आता आपल्याला साईडनी टीप मारून घ्यायची. एक हात आपला डाव्या साईडचा हात आपला कपड्यावरती असला पाहिजे, कारण की चुन्या येत नाही. सिल्कचं कापड आहे तर तुम्हाला अस्तर कधीही कॉटनचं लावायचं हे विसरायचं नाही. ब्लाऊज आता मला बऱ्याच मैत्रिणींचे कमेंट आलेले आहेत की बाबा ताई सिल्कच्या कपड्यावरती कशी जोडून घ्यायचं, तर हे तुम्हाला मी जोडायचं दाखवते. आता या ठिकाणी आपल्याला टक्स घ्यायचा आहे. आता आपण पहिले समोरचा भाग तयार करून घेऊ. या ठिकाणी बघा परत एकदा टक्स उंची घ्यायची. हा ब्लाऊज 36 छातीचा आहे तर टक्स उंची या ठिकाणी मी 1.5 इंच जास्त घेते. तर ज्या महिलेचा आहे तर तिचं असं म्हणणं आहे ताई टक्स थोडासा वरती जातो, तर मग मी यावेळेस तिच्यासाठी अर्धा इंच खाली घेतलेला आहे. तर या ठिकाणी मी 1.5 इंच जास्त घेतले, छातीचा चौथा भाग प्लस 1.5 इंच. तर काही वेळेस काही महिलांच्या छाती घेरानुसार आपल्याला टक्स उंचीत बदल करावा लागतो, तर हे लक्षात घ्या. आता शिवताना मग खालच्या साईडनीच कधीही शिवून घ्यायचं.
या ठिकाणी गोलाई आहे तर गोलाई शिवताना जरा काळजी घ्यायची, सावकाश शिवायचं, डबल टीप मारायला विसरायचं नाही. तर या ठिकाणी बघा आपला पप पण व्यवस्थित आलेला आहे. आता दुसऱ्या साईडनी शिवून घ्यायचं. या ठिकाणी सुद्धा जी गोलाई आपण शिवतो तर ती व्यवस्थित पाव इंच अंतरावरच शिलाई आली पाहिजे. त्याच्यापेक्षा जास्त कपडा घ्यायचा नाही तर तुमच्या आकारामध्ये बदल होतो. या ठिकाणी बघा असं व्यवस्थित शिवून घ्यायचं. आता आपल्याला मागचा टक्स घ्यायचा, तर उंचीच्या खाली आला पाहिजे ह्याची काळजी घ्यायची. उंचीपेक्षा जास्त घ्यायचं नाही, म्हणजे गळा उंचीच्या खालीच असला पाहिजे किंवा गळा उंची जास्त आणि तुम्ही टक्स जास्त उंच घेतला तर तुमचा गळा जास्त पसरला जातो. डबल टीप मारायला विसरायचं नाही. या ठिकाणी बघा व्यवस्थित दोन्ही साईडचे टक्स घेतीये. त्याचबरोबर तुम्हाला हे सांगायचं आहे, ह्या ब्लाऊजमध्ये मी कमरेला समोर आणि पुढे डिझाईन करणार आहे, तर ती डिझाईन तुम्ही कशी केली पाहिजे हे सुद्धा दाखवते. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. आता आपल्याला चेक करायचं आहे समोरचा आणि मागचा भाग ठेवून. तर या ठिकाणी बघा कधी कधी प्रिन्सेस ब्लाऊज कोणाकोणाचा उचलला जातो, तर का उचलला जातो? तर या ठिकाणी बघा साईडला खालच्या मापापेक्षा पुढचा माप बघा साईडला पाऊण पाऊण इंच बाहेर जातो, तर ते का जातं? तर या ठिकाणचं टक्स अंतर जे आहे तर परत एकदा आपल्याला पाव ते अर्धा इंच आतल्या साईडला शिलाई मारून घ्यायची, दोन्ही साईडला दोन्ही टक्स अंतरच्या ठिकाणी. असं केल्यानंतर व्यवस्थित तुम्हाला, कारण की हा 36 छातीचा आहे त्यानुसार आपल्याला आता या ठिकाणी बघा तुम्हाला खालच्या साईडला फुगा दिसत नाहीये, म्हणजे असे छोटे छोटे टिप्स असतात जे तुम्हाला माहिती नसतात. आता या ठिकाणी बघा याला आपल्याला खालच्या साईडला डिझाईन करायची, मग त्याच्या पहिले आपल्याला अस्तरपट्टी घ्यायची त्याच्या मापाची, मग मागच्या साईडची असेल किंवा पुढच्या साईडची असेल. त्यानंतर हा कॅनव्हास पेपर आहे, कॅनव्हास पेपरसुद्धा मी 2 इंचाचा घेतलेला आहे. मग मागच्या साईडचा आणि पुढच्या साईडचा तेवढा मोजून घ्यायचा. आता त्यानंतर याची व्यवस्थित घडी घालायची. मग तुम्ही 4 पदरी घाला, 5 पदरी घाला, सिंगल घाला, डबल घाला. मग या ठिकाणी तुम्ही आकार कसा देणार हे तुम्हाला मी दाखवते.
परत एकदा मी तुम्हाला घडी बघा कशी घातली दाखवते, मोजून सुद्धा बघायची. मी परत एकदा तुमच्यासमोर मोजून दाखवते. तर आपण या ठिकाणी अशी 5, ह्याचं काही नाही आपल्याला, फक्त आता आपल्याला 2-2 इंचावरती, आता इथं 5 आलेला आहे पण आपण ते नाही बघत की आपण 2-2 इंचावरती मार्किंग केलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी हे टोपण आपण घेणार आहे डिझाईन करण्यासाठी. मग त्याच्या पहिले आपल्याला आधी ही कॅनव्हास पट्टी 2 इंचाची आहे, तर मग मध्य 1 इंचावरती येणार. मग आता आधी ती सरळ लाईन मारून घ्यायची. आता ही सरळ लाईन मारली. आता ह्या ऑलरेडी ह्या टोपणला एक मध्ये नाव आहे, तर त्याच्यामुळे तो मध्य येतो, तर त्याच्या मध्याच्या बरोबर आपल्याला हे टोपण ठेवून घ्यायचंय. मग असंच आपण हे पूर्ण जेवढं आपल्या आहे या ठिकाणी पेपर, तर त्याच्यावरती असे आखून घेणार. परत त्याच्या पुढे पण जेवढा अर्धा आलेला आहे तर अर्ध्यावरती सुद्धा आपण ही गोलाई करून घेणार आहे टोपणची. पण आपल्याला कुठेही आपण ज्या वेळेस हे खोलणार आहे पट्टी तर कुठेच अडचण येणार नाही. तर हा मध्य आलेला आहे, बरोबर. आता या ठिकाणी बघा, हे जे खालचं जे आहे गोल नंतर आलेला भाग तो कट करून टाकायचा. मग या पद्धतीने तुम्ही कुठलीही डिझाईन करू शकतात, तुम्हाला आवडेल ती. तुम्ही गोलच केली पाहिजे असं काही नाहीये, त्रिकोण करा, वेगवेगळं काही करू शकतात. आता ही पूर्ण उघडल्यानंतर बघा कशी दिसते पट्टी. आता याचे 2 भाग करूया, एक मागचा आणि एक पुढचा. आता आपल्याला हे आधी अस्तरवरती शिवून घ्यायचं. आता हे अस्तरवरती आपण जोडून घेऊया. एक्स्ट्राचा कपडा कट करून टाकायचा, कारण की आपण हे मोजून घेतलेलं आहे. आधी आपण वरच्या साईडनी सरळ टीप मारून घ्यायची. मग तुम्ही ही टीप मारा किंवा तुम्ही इस्त्रीनी चिटकवून घेतलं तर, गरम करून चिटकवून घेतलं तरी चालेल. म्हणजे तुम्हाला जे सोयीस्कर पडेल त्याप्रमाणे करू शकतात. नवीन असाल तर तुम्ही प्रेसनीच चिपकून घ्या आणि त्याच्यानंतर तुम्ही जोडायचं ते कसं ते मी दाखवतेच. आता या ठिकाणी आता आपल्याला जोडायचं आहे. मग कमर भाग घ्या, पुढचा घ्या किंवा मागचा घ्या. आता या ठिकाणी बघा, जिथं डिझाईन आहे ती खालच्या साईडला त्याचं तोंड केलेलं आहे.
ज्यावेळेस आपण पलटू ते वरच्या साईडला ते हातशिलाईचा भाग येणार आहे, जशी आपण कमरपट्टी लावतो त्याचप्रमाणे, एवढंच की या ठिकाणी आपण कमरेला डिझाईन करतो, बरोबर. मग त्याच्या मध्यावरती एक लाईनसुद्धा मारून घेतली. आता हा जसा आकार आहे त्याप्रमाणे आता आपल्याला हा जोडून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी बघा गोलाई आहे, मग गोलाईच्या वेळेस आपल्याला थोडंसं मागचं जे फूट आहे तर तो उचलावा लागतो. या ठिकाणी बघा सावकाश ते फुटाचा साहाय्याने आपण जशी डिझाईन आहे त्या त्या पद्धतीने आपण कपडा फिरवू शकतो. जास्त पूर्ण पण उचलायचं नाही, एकदम काय आपल्याला कपडा फिरवता येईल एवढंच फूट उचलायचा. आता आपल्याला हे कट करायचं राहिलेला भाग. जसं आपण कपडा कॅनव्हास कट केलता त्याचप्रमाणे या ठिकाणचा कपडा आपल्याला गोलाईमध्ये कट करायचा आहे. या ठिकाणी बघा व्यवस्थित आकारामध्ये आपण कट केलेला आहे. आता आपल्याला या ठिकाणी कट मारायचे, जिथं कोना आलेला आहे त्या ठिकाणी आपल्याला कट मारायचा आहे. बाकीच्या ठिकाणी गोलाई आहे तिथं कट नाही मारलं तरी चालून जातं. हा कपडा सिल्कचा आहे आणि ती गोलाईमध्ये बरोबर या ठिकाणी बघा तुम्हाला कट मारायची गरज नाही आहे, फक्त जिथं कोना आहे त्या ठिकाणीच आपल्याला कट मारून घेतला आपण. तर हे सुद्धा व्यवस्थित गोलाईमध्ये बघा आपण जसं शिवलेलं आहे त्याप्रमाणे इथं आकार येतो, तर ते सुद्धा व्यवस्थित करून घ्यायचा. आणि त्याच्यानंतर वरच्या साईडला आपल्याला कडेने किंवा पाव इंचाच्या अंतराने तुम्ही टीप मारू शकतात. डिझाईन दिसायला पण खूप छान आहे, कुठलीही तुम्हाला अडचण येत नाही. तुम्ही या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन बनवू शकतात. मग तुम्ही हे साडीवरती सुद्धा ब्लाऊज घालू शकतात, लेहंगावरती घालू शकतात. वेगवेगळ्या प्रकारचे आपण शिवतो त्यानुसार आपल्याला हे ब्लाऊज ची अशी खालच्या साईडला कमरेला, मागच्या साईडला, पुढच्या साईडला डिझाईन बनवायची. त्यानंतर या ठिकाणी बघा खालच्या साईडला असं दुमडून घ्यायचं. आता ही आपण शिलाई मारतो तर मोठी ठेवायची, या ठिकाणी आपण हातशिलाई करून घेणार असतो. आणि जर तुम्हाला हातशिलाई करायची नसेल तर ह्या ठिकाणची शिलाई बारीक ठेवा, नाहीतर तुम्ही या ठिकाणी लेस लावली तरी त्याच्यावरती चालून जाते. डिझाईनवरती सुद्धा तुम्ही लेस लावू शकता तुमच्या आवडीप्रमाणे.
आता हा झाला पुढचा भाग. याचप्रमाणे आता आपल्याला मागचा भागसुद्धा करून घ्यायचा आहे. तर आता या ठिकाणी बघा मागच्या भागावरती सुद्धा आपण बनवत आहे. जशी गोलाई घेतलेली आहे त्याप्रमाणे मी शिलाई करून घेते. बघताना असं आपल्याला वाटतं खूप अवघड असेल, अवघड काहीच नाहीये. तुम्ही सुरुवात तर करा, तुम्हाला कुठल्याही डिझाईन बनवायला सोपं जातं. फक्त हा जो कपडा असतो ना, तो कपडा आपल्याला फिरवायला लगेच आला पाहिजे, ते फूट व्यवस्थित अंतरावरती आपलं ते उचललं गेलं पाहिजे डिझाईन आल्यानंतर, एवढे आपल्याला प्रॅक्टिस करावी लागते. आता हा एक्स्ट्राचा कपडा आपल्याला हा कट करून घ्यायचा. कपडा पण आपल्याला जास्तीचा घ्यायचा नाही, शिलाईवरती आपली कटिंग करताना जाणार नाही याची काळजी घ्यायची. त्यानंतर या ठिकाणी कट मारायला विसरायचं नाही. आता मी ह्या ठिकाणी दोन्ही दाखवते, गोलाईच्या ठिकाणी सुद्धा आपण कट मारतो, नाही मारलं तरी चालून जातं. तुमचा कपडा कसा आहे, तर हा कपडा खूप सुळसुळीत आहे, तर मी या ठिकाणी दोन्ही पण प्रकारचं तुम्हाला दाखवतीये. जर तुमचं खूप सिल्कचं कापड असेल किंवा पातळ कापड असेल, नेटचं असेल, तर तुम्ही खालच्या साईडला कॅनव्हास लावायला विसरू नका. कमरेला पुढच्या साईडला मागच्या साईडला ब्लाऊज खूप छान बसतो, तुम्हाला कुठलीही अडचण येत नाही, फिटिंगला ब्लाऊज छान. तर तुम्ही बाहीला पण अशा पद्धतीने डिझाईन करू शकतात, कमरेला मागच्या साईडला पुढच्या साईडला अशा पद्धतीने केल्यानंतर ब्लाऊज खूप छान दिसतो. बघा दिसायला किती छान झालेला आहे. आता आपल्याला या ठिकाणी बघा दुमड करायचं वरच्या साईड कमरपट्टीला आणि त्याच्यावरती टीप मारायची. आता ह्या एक्स्ट्राचा कपडा कट करून टाकायचा. मागचा पुढचा भाग आपला तयार झाला कमरेचा. आता आपल्याला शोल्डर जोडायची, बाही लावायची, फिटिंग करायची आहे. या ठिकाणी बघा डिझाईन किती छान दिसते, कमरेचा भाग पण खूप छान दिसतो. त्याचबरोबर आता आपल्याला हुकलुकच्या पट्टीचं काम करायचं आहे, हे सांगायचंच राहिलं. तर आपल्याला या ठिकाणी बघा समोरच्या भागावरती व्यवस्थित ठेवून घ्यायचं, गळ्याच्या ठिकाणी सुद्धा व्यवस्थित, की जेणेकरून आपली एक साईड जास्त कमी व्हायला नको, समोरचे भाग दोन्ही समान. तर हे चांगलं व्यवस्थित चेक करून घ्यायचं आणि त्यानंतर हा समोरचा भाग कट करायचा.
आता हुक लुकची पट्टी, डाव्या साईडला आपण हुकची पट्टी लावतो, उजव्या साईडला समोर लुकची पट्टी लावतो. तर या ठिकाणी बघा वरच्या साईडलाच आपण पट्टी दुमडून घेतो. जशी आपण खालच्या साईडला दुमडतो त्याचप्रमाणे वरच्या साईडला दुमडतो आणि खालच्या साईडला सुद्धा हे दुमडून घेतो. बदल काहीच नाहीये, फक्त थोडासा आपल्याला वरच्या साईडला दुमडायचं आहे. या ठिकाणी आपली हुकलुकची पट्टीसुद्धा तयार झालेली आहे. तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल हुकलुकची पट्टी कशी करतात. हा मागचा भाग आणि प्लस तुम्हाला आता मी या ठिकाणी बाही बनवलेली आहे. या ठिकाणी बघा, जर महिला जाड असेल तर तुम्हाला ह्या ठिकाणच्या चुन्या जास्त फुगल्या नाहीत पाहिजे, तर तुम्हाला आतल्या साईडचं अस्तर असतं तर आहे ती बाही घडी घ्यायची आणि त्याच्यावरती हे तयार करायचं. आता मी या ठिकाणी बघा बाही जोडून घेतली, लेस पण लावून घेतली गळ्याला आहे. तर लेस लावायचं तुम्हाला माहीतच आहे, बाही जोडायचं माहीत आहे. व्हिडिओ मोठा होतो, तुम्ही कंटाळतात. या ठिकाणी बघा साईडचा भाग असं मोजून घ्यायचा, व्यवस्थित चेक करायचा, खालीवर तर नाही ना. आता आपल्याला फिटिंग करायची आहे. फिटिंग करायच्या पहिले आपल्याला साईडची टीप मारून घ्यायची असते. दुसऱ्या साईडने सुद्धा याच पद्धतीने साईडची टीप मारून घ्यायची. पण चेक करायचं, किती जरी आपण परफेक्ट ब्लाऊज शिवला तरी ही टीप मारताना चेक करायचं की जेणेकरून मोंढ्यामध्ये खालीवर होणार नाहीये. हे साईडचा एक्स्ट्राचा कपडासुद्धा कट करायचा. आता आपल्याला फिटिंगचं माप टाकायचं. कमर घेर 32 आहे, मोंढा फिटिंग 16 आहे, दंडघेर 14 आहे. तर या ठिकाणी 32 घेतले आणि त्या राहिलेल्या भागाचे 4 भाग केले. तर या ठिकाणी बघा 1.25 आलेला आहे. तर या ठिकाणी मी 1.25 वरती मार्किंग करणार. आता मोंढा, मोंढा पूर्ण घेर 16 आहे, तर 16च्या निम्मे 8, तर या ठिकाणी मी 8 वरती मार्किंग करते. दंडघेर 14 आहे, तर या ठिकाणी मी 7 वरती मार्किंग करते. बाही उंची लहान आहे त्यामुळे आपल्याला दंडघेर जास्त झाला. तर आता दुसऱ्या साईडला सुद्धा 1.25 इंच कमरेच्या साईडला मार्किंग केली. मोंढ्यामध्ये 8 वरती, दंडघेराला 7. ही अशी व्यवस्थित मार्किंग करून घ्यायची आणि त्याच्यानंतर ह्या टिपा मारून घ्यायच्या.
आता जी आपण शिलाई मार्जिन सोडलेली असते त्याच्यावरती तुम्ही या ठिकाणी बाहेरच्या साईडला कितीही टिपा मारू शकतात, पण पहिली जी टीप फिटिंगची असते तर ती बरोबर येणं फार गरजेचं आहे. तर ते मार्किंग करताना खूप काळजी घ्यायची. या पद्धतीने मी या साईडची पण फिटिंगची टीप मारली आणि साईडला सुद्धा आता आपण ह्या टिपा मारून घेतोय. तर अशा पद्धतीने आपला हा ब्लाऊज पूर्ण तयार झाला. आता आपण हा ब्लाऊज बघूया. भाईसुद्धा बघा किती छान दिसते. हे भाई कशी बनवली याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, ज्यांनी कोणी पाहिला नसेल तर त्यांनी बघून घ्या. ह्या ब्लाऊजची मी शिलाई कटिंगचा सुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, ज्यांनी पाहिला नसेल त्यांनी बघून घ्या. तर एकदम सविस्तररित्या मी माहिती देण्यात आलेली आहे. आणि हा ब्लाऊज पण बघा किती छान झालेला आहे आपला फिनिशिंग सहित. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. लाईक केलं नसेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.